श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर आज मी तुमच्यासोबत मिक्स पिठाचे आणि मेथी आणि कोथिंबीरचे मिक्स दशमी अशी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करत आहे. तर चला आपण रेसिपीला आता सुरुवात करूया. किती छान आलं आहे पाहू शकता तुम्ही. इथे मी मेथी छोटी वाटीभर मेथी घेतलेली आणि ती व्यवस्थित बारीक कट करून घेतली. इथे कोथिंबीर पण मी तेवढीच घेतलेली, ती पण कट करून घेतलेली. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या घेते आणि थोडीशी कोथिंबीर आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत. अशा हिरव्या मिरच्या मी एवढ्या घेतलेल्या आहे, पाहू शकता. आता हे आपण याच्यात टाकून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपल्याला ह्याचं चांगलं वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे मी कोथिंबीर पण छान म्हणजे बऱ्या प्रमाणात घेतलेली आहे आणि याचं आपण आता वाटण तयार करून घेणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी एक परात घेतलेली आहे आणि ह्या परातीमध्ये हे सर्व साहित्य काढून घेणार आहे. इथे कोथिंब मेथी काढून घेते, कोथिंबीर काढून घेते आणि मैत्रिणींनो तुम्ही तुमच्या हिशोबाने मेथी कोथिंबीर टाकू शकता आवडीनुसार, तसं काही नाही. हे मुलांना बनवायचं होतं म्हणून मग मी बनवलं. इथे मी आपलं भाजणीचं पीठ असतं ना, जे आपण चकलीला वगैरे करतो, ते पीठ घेतलेलं आहे दोन अर्धी वाटी. इथे मी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे आता आपण आता इथे आपण थोडंसं जिरं टाकून घेणार आहोत, पाहू शकता तुम्ही. एकदम छान लागतात चवीला, एकदा करून पहा. इथे मी चिमूटभर हळद टाकून घेते, सुंदर येतात हे, एकदा तुम्ही करून पहा, मुलांना पण खूप आवडतात हे. आणि इथे मी आता दीड वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. हे मिक्स पिठाचे दशमी इतकी सुंदर येते खायला, पाहू शकता तुम्ही. इथे मी दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व आता हे वाटण जे तयार केलेलं आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये, तर ते पण आपण त्यात सर्व टाकून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्या चवीनुसार आपण मीठ टाकतोय. खूप छान आहे ही, एकदा करून पहा मैत्रिणींनो. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत अशा प्रकारे, पाहू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर येते ही दशमी, एकदा करून पहा. आणि मुलांना टिफिनला द्यायला किंवा आपल्याला संध्याकाळचा स्वयंपाकाचा कंटाळा आला तर तुम्ही सॉससोबत किंवा आपल्या घरात ज्या चटणी असतात तिळाची म्हणा, शेंगदाण्याची म्हणा, तर त्यात त्याच्यासोबत पण खूप छान लागते ही दशमी. आता मी हे सुरुवातीला मिक्स करून थोडंसं पाणी घालून मी त्या भांड्यामध्येच मी पाणी टाकले होतं, ते भांड्यातच पाणी मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि इथे मी आता थोडंसं तेल टाकून घेते आणि असा गोळा तयार करून घेतला आहे मी. हा गोळा पाच दहा मिनटं झाकून ठेवला होता आणि थोडा सैलसर झाल्यावर मग मी त्याच्यावर थोडंसं आता तेल टाकून घेते आणि हा गोळा व्यवस्थित मळून घेते. तर आता आपण ह्याच्या दशम्या करायला घेऊया. आता इथे गव्हाचं पीठ घेतले, आता आपण ह्याचा छोटा गोळा करून घेणार आहोत आणि आपण तो छान छोट्या पोळीसारखा लाटून घेणार आहोत, पाहू शकता तुम्ही. आता इथे मी एवढी साईजचा गोळा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार छोटी मोठी किंवा ह्याच्या पुऱ्या पण खूप छान लागतात, एकदा पुऱ्या पण करून पहा. तर इथे मी आता छोटी छोटा गोळा घेऊन हे असं लाटून घेते, पाहू शकता तुम्ही. आपल्याला छोटी पोळी लाटून घ्यायची आहे आणि तुम्ही थिकनेस थोडंसं आता पाहू शकता तुम्ही, याच्यात दाखवल्याप्रमाणेच ठेवू शकतात किंवा ह्याच्यापेक्षा बारीक, जास्त बारीक पण केलं ना तर खूप असं कडक होईल, म्हणून मग थिकनेस तुम्ही थोडंसं मीडियमच ठेवा. आणि इथे आता मी छोटी प्लेट घेते आणि त्याचा, कारण ह्याच्या कडा आहेत ना साईडला अशा व्यवस्थित दिसत नाही, म्हणून मग मी एकसारखं दिसण्यासाठी हे छोट्या प्लेटने मी व्यवस्थित कट करून घेते. म्हणजे आपली छोटी पोळी असते ना त्याप्रमाणे ते दिसेल. एक्स्ट्राच्या ज्या कडा आहेत ना त्या आपण कट करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही, खूप छान येते ही दशमी. एकदा करून पहा, खाऊन पहा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता आपण हे मी इथे गॅ गॅस चालू केलेला आहे आणि तवा तापून ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यावर थोडंसं दशमी ठेवून थोडंसं तेल साईडने सोडणार आहोत, कारण म्हणजे एकदम चटकायला नको दशमी म्हणून. तर मी आता साईडने करून घेतली, दुसऱ्या बाजूने पलटून घेतलेली आहे. तर खूप छान येते ही दशमी, एकदा करून पहा तुम्ही. आणि मुलांना टिफिनला द्यायला तर खूपच छान असते सॉससोबत. मुलं असं दुसरं काही खात नाही म्हणून मग हे पोटभर खातात आणि याच्याने मुलांचं पोट पण भरतं. तर अशा प्रकारे आपली दशमी तयार आहे. आता ही आपण व्यवस्थित शेकून घेणार आहोत दोघी बाजूने. आणि मी आता सर्व दशम्या तशाच करून घेते. पाहू शकता तुम्ही, रंग पण खूप छान आला आहे, किती सुंदर आला आहे. खाऊन पहा, करून पहा.